दारव्हा येथे पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत दिव्यांगासाठी मोफत कृत्रिम अवयव वाटप शिबीर संपन्न. दारव्हा येथे दिव्यांगासाठी आयोजित मोफत कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधने वाटप शिबिराचे राज्याचे मृदू जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कृत्रिम अवयव आणि इतर साधने हे दिव्यांगांना सहाय्यभूत ठरतात. त्यांना सन्मानाचे जीवन जगता यावे, त्यांच्या जीवनातील संघर्ष कमी व्हावा या उद्देशाने मतदारसंघातील तीनही तालुक्यात असे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांगाचे चेहऱ्यावरील आनंद बघून अधिक काम करण्याची ऊर्जा मिळाली. त्यांचे कठीण आयुष्याला सुखकर करण्यात खारीचा वाटा उचलू शकलो याचे समाधान असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिबिराला आलेले मोठ्या संख्येने दिव्यांगाशी पालकमंत्री संजय राठोड यांनी संवाद साधला.